नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तर आज आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 605 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल 2022चे आहे. 60 HP कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. एकदम फुल कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे हा. हा ट्रॅक्टर फक्त 500 तास चाललेला आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला समोरील बाजूस मजबूत असं बंपर आहे. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 605 DI हे मॉडेल 2022चे आहे. 60 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 50 तास चाललेला आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8,25,000 रुपये. किंमत आहे 8,25,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल डिसेंबर 2022चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. MH 11 DH 2624 असा या ट्रॅक्टरचा नंबर आहे. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे.
अतिशय कमी वापर झालेला हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त 400 तास चाललेला आहे. पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल डिसेंबर 2022चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 400 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8 लाख रुपये. किंमत आहे 8 लाख रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन नोवो 605 DI हे मॉडेल 2023चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 140 तास चाललेला आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तुम्ही मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर फक्त 140 तास चाललेला आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. तर महिंद्रा 605 DI Arjun novo हे मॉडेल 2023चे आहे. 57 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 140 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8,50,000 रुपये. किंमत आहे 8,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर 1500 तास चाललेला आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. पुढील टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. आपण ट्रॅक्टर मागच्याही बाजून पाहू शकता कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे.
ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1500 तास चाललेला आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2021चे आहे. 50 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 1500 तास चाललेला आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,50,000 रुपये. किंमत आहे 7,50,000 रुपये. आत्ता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.